आता विश्वात्मके देव येणे वाग्यज्ञे तोषा तोषोनी मज द्यावे पसायदा. जे खळांची व्यंकटे सांडो तया सत्कर्मे रते वाडो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरिताचे तिमिर जाओ विश्वसधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते लाभो प्राणी जा. वर्ष सक सकळ मंडळी ईश्वर निष्ठांचे मांदियाळी अनवर्त भूमंडळी भेटतो. चला कल्पतरूचे आरव चेतना चिंता मनीचे गाव बोलते जे अरुणयो पियुषांचे चंद्रमेचे अलांछन मार्तंड जे तापैन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भज जो आमे पुरुष अखंडित आणि ग्रंथोपजीविये विशेषिये लोकिये दृष्टादृष्ट विजयी उवाईन. येथ म्हणे श्री विश्वेश्वराहो हा होईल दान पसा. एने वरी ज्ञानदेव सुखया झाला सुखया झाला सुखया झाला. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
समोरचे सर्वांनी खाली बसून घ्या. दोन मिनिटं जे उभा राहिले त्यांनी पण जागेवरती बसा.
संजय महाराजांचा विजय असो.
एक मिनिट आजोबा, मला जाऊ तिकडं.
महत्वाचा महत्वाच्या काही सूचना आहेत, तोपर्यंत कुणीही उठू नका आणि गोंधळ करू नका. आतापर्यंत शिस्तीमध्ये आपण सहकार्य केलंय, सर्वांनी शिस्तीमध्येच सहकार्य करायचं आहे. महत्वाच्या दोन सूचना आहेत. त्यातली पहिली सूचना अशी आहे की सर्वप्रथम महाराजांचं आशीर्वचन आता होईल, त्यानंतर महाप्रसादासाठी बसायचं आहे. परंतु महाप्रसादासाठी पहिल्या प्रथम महिला बसतील, त्याच्यानंतर शाळेची जी मुलं आहेत ती शाळेची सूचना अशी आहे की तुमच्या इथल्या दोन तीन पंक्ती झाल्यानंतर आम्ही येतो, त्यामुळे मुलं कुणीही बसणार नाहीयेत, शाळेची जशी सूचना आहे. आणि महिला पहिल्यांदा बसतील, महिला पूर्ण झाल्यानंतर पुरुष बसतील आणि ही सूचना सगळ्यांनी पालन करायचं आहे. आणि सगळ्यांना दुसरी महत्वाची सूचना आहे की आपण प्रसादासाठी बसायचं आहे, इकडं कुणीही गर्दी करायला यायचं नाही, दर्शनासाठी कुणीही यायचं नाही. महाराज सांगतीलच, दर्शन आपण जागेवरून घ्या, गर्दी जशी जशी कमी होईल तसं शिस्तीमध्ये नंतर तुम्ही आला तरी चालेल, परंतु आता एकदम सगळ्यांनी गोंधळ करू नका, सगळ्यांचं व्यवस्थितपणे दर्शन होणार आहे, परंतु फक्त गर्दी करू नका. आदर त्याचबरोबर हा जो सोहळा आहे तो सिद्धेश्वर सिद्धू हेगडे सर यांच्या फेसबुक पेजला लाईव्ह आपल्याला पाहता येईल, पुन्हा आपण त्याचं प्रक्षेपण पाहू शकताय. त्याचबरोबर आदरणीय गुरुवर्य शिवाजीराव लेंडवे महाराज म्हणायचे की अध्यात्मामध्ये तरुणांनी यावं, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये उच्च शिक्षित लोक असावी. आणि आपण ज्या ठिकाणी हा सोहळा साजरा करतोय, बरीचशीच लोकांनी इथल्या धामावरती येऊन अनुभूती घेतलेली आहे. आणि आदरणीय खटके महाराज हे स्वतः एम ए बी एड आहेत, त्यांच्या सौभाग्यवती बी ए बी एड आहेत. म्हणजे असं उच्च शिक्षित दाम्पत्य म्हणजे इथं अंधश्रद्धेला कोणत्याही पद्धतीचा थारा न देता. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं म्हणजे जी लोक येत आहेत ती रंजली गांजलेली लोक आहेत, संसारामध्ये त्रस्त झालेली लोक आहेत आणि अशा लोकांना अत्यंत आपुलकीनं, अत्यंत नम्रपणे निशुल्क सेवा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकही रुपया न घेता, आणि जे लोकांनी दानपेटीमध्ये दान केलेलं आहे ते दान पंढरपूर आणि गोंदावले या ठिकाणी अन्नक्षेत्रासाठी जातं. म्हणजे अशा पद्धतीनं निरपेक्ष भावनेनं जे काम केलं जातं त्या कामाचं स्वरूप काय असतं, तर आज तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. महाराजांनी जो जो संकल्प केलेला आहे म्हणजे या ठिकाणी लोकांना सुरुवातीला बसायला सावली नव्हती, छोटासा मठ झाला, त्यानंतर लोकांना दर्शनाचा लाभ व्हावा याच्यासाठी म्हणून महाराजांनी दुसरा संकल्प केला की या ठिकाणी दत्तात्रय भगवंताचं मंदिर असावं आणि त्या मंदिराचा भूमिपूजन सोहळा या ठिकाणी संपन्न झालाय. खरं तर या ठिकाणी महाराज बोलणार आहेत, परंतु महाराजांचं जे काम आहे ते महाराजांच्या तोंडून कुणीही सांगत नसतं किंवा इथं आलेली लोक सुद्धा महाराजांनी बोलवलंय म्हणून आलेली नाहीत. प्रत्येकाने कुणीतरी पाहुण्यांनी, कुणीतरी जवळच्या नातेवाईकांनी, कुणीतरी मित्र परिवारांनी सांगितलंय की बाबा अशा अशा ठिकाणी जा, तुझ्या जीवनातलं दुःख कमी होईल, तुझ्या जीवनातलं दुःख संपून जाईल. आणि म्हणून तुम्ही आम्ही कधीतरी या गोष्टीचा लाभ घेतलेला आहे.
सरांचा मगापासून ठेवलंय सगळे बघ.
आणि गेल्या काही दिवसामध्ये लाखो लोकांनी या ठिकाणी येऊन आपल्या जीवनातलं दुःख कमी महाराजांच्या माध्यमातून केलेला आहे. महाराजांना दत्तात्रय भगवंत आणि शंभू महादेवाची कृपा या कृपेच्या माध्यमातून या ठिकाणी, त्याचबरोबर आज या ठिकाणी आपल्या खानापूर आटपाडी मतदारसंघाचे माजी आमदार सदाभाऊ पाटील या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा या ठिकाणी छोटासा सन्मान होईल. खरं तर आपण सगळेजण सन्मानाला पात्र आहोत, परंतु मोजके सन्मान या ठिकाणी, त्याचबरोबर प्रत्येक आमोशाला काही जण अन्नदान करून गेले त्यांचा त्या त्यावेळेस सन्मान केलेला आहे. आणि आजचा महाप्रसाद जो आहे तो अंकुश महाराज भोसले व्यंकटेश्वरा उद्योग समूहाचे प्रमुख यांनी दिलेला आहे आणि त्यांचे बंधू या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचाही या ठिकाणी त्यांचे वडील आणि बंधू हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या दोघांचाही या ठिकाणी महाराजांच्या हस्ते सन्मान होईल. आणि त्याचबरोबर जो संकल्प पूर्ण केलाय तो आतापर्यंत पूर्ण झालेला आहे. सगळ्यात महत्वाचा म्हणजे या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी बसलोय तर पंधरा दिवसापूर्वी अशी परिस्थिती नव्हती. तर जे दाते आहेत त्या दात्यांनी म्हणजे कोणत्याही पद्धतीचं नाव गाजावाजा असं न करता हे दान केलेलं आहे. आणि तशाच पद्धतीचं दान या ठिकाणी कोणतीही पावती किंवा काय अशा पद्धतीनं नाही, ज्यांना सर्व हाताने मंदिराच्या बांधकामासाठी. आणि महाराजांनी तोही संकल्प केलाय की जोपर्यंत आपल्याजवळ एक दोन तीन लाख सगळ्या टीम जवळ असणार नाहीत काम करण्यासाठी तोपर्यंत त्या कामाला सुरुवात होणार नाही. परंतु त्याची सुरुवात ही खूप चांगल्या पद्धतीने आज झालेली आहे. लोकांनी काही लोकांनी दान दिलेलं आहे आणि ज्यांना शक्य आहे म्हणजे फुल नाही फुलाची पाकळी, जसं राम सेतू बांधत असताना खारुताई यायची आणि फडफड करून थोडीशी माती जाऊन समुद्रामध्ये टाकायची, तर तशी जरी आपल्याकडून मदत झाली तरी ती स्वीकार्य आहे. आपण निश्चितपणे अशी मदत कराल अशी अपेक्षा आहे. कारण का कुठलंही धर्माचं काम करायचं असेल तर भगवान श्रीकृष्ण जसं म्हणतात की अधर्मावरती मात करायची, जे अधर्म आहे म्हणजे कौरव आहेत ते अधर्म आहे. आणि महाराज सुद्धा या ठिकाणी असं करतायत की जी चांगली लोक आहेत आणि ज्यांना त्रस्त आहेत अशा लोकांचं काम भगवान श्रीकृष्णाच्या भूमिकेमध्ये अधर्माचा नाश करून धर्माला चालना देण्याचं काम या ठिकाणी अतिशय सुंदरपणे आहे. मी त्याचा साक्षीदार, असे साक्षीदार आपण सगळेजण आहे. सांगायला गेलं तर आपल्याला दोन तीन दिवस पूर्ण नाही, सगळ्यांनी मनोगत व्यक्त केलं तर इतके सगळ्यांचे अनुभव आहेत. तर या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित राहिलाय. सगळ्यांना विनंती आहे की आपण शांततेनं महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट म्हणजे आज आटपाडीमध्ये राम मंदिरावर जे अभियान सुरू होतं राम मंदिर बांधण्यासाठी, कारण का प्रभू रामचंद्र ते सुद्धा धर्माचं काम आहे. प्रभू रामचंद्र चौदा वर्ष वनवासाला गेले, परंतु तुम्ही आम्ही सजग भारतीय त्यांना पाचशे वर्षाचा वनवास दिला. म्हणजे पाचशे वर्ष अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्र हे तंबूत होते, म्हणजे इतके तुम्ही आम्ही जागरूक, त्यांना पाचशे वर्ष तंबूत ठेवलं. आणि आता राम मंदिराचं काम अंतिम टप्प्यात आहे आणि बावीस तारखेला गर्भगृहाचं पूजन होतंय. तर त्याच्या निमंत्रणाचे कलश हे गावोगावी येऊन पोहोचलेले आहेत. संघदृष्ट्या आटपाडी तालुक्यामध्ये तीन गावामध्ये ते कलश आलेले आहेत. दिघंची उपखंडामध्ये हा कलश सायंकाळी सहा वाजता येणार आहे दिघंचीच्या स्टँडवरती आणि तो कलश गजानन महाराजांचं जे मंदिर आहे त्या ठिकाणी तो ठेवला जाईल. आणि दिघंची उपखंडामध्ये जी तेवीस गाव आहेत त्या तेवीस गावामध्ये सोयीनुसार त्या अक्षदा प्रत्येक घरामध्ये पोहोचणार आहे. प्रभू रामचंद्राचा तो आशीर्वाद आहे आणि तो आपल्या घरामध्ये पोहोचणार आहे. तर आटपाडीमध्ये साडेचार वाजता या कलशाची मिरवणूक निघणार आहे आणि दिघंचीमध्ये जी मिरवणूक निघणार आहे त्याचं गुरुवारी नियोजन झालेलं आहे. गुरुवारी ज्यांना शक्य आहे त्यांनी त्या गजानन महाराजांच्या मठाच्या त्या ठिकाणी चार वाजता उपस्थित राहायचं आहे. त्या ठिकाणी महाप्रसादाचं नियोजन आहे. त्या ठिकाणी शंभरावा अन्नदानाचा गुरुवार आहे, म्हणजे संकल्प केल्यानंतर प्रत्येक गुरुवारी अन्नदान होतंय आणि घुले महाराजांचं पाच ते सहा प्रवचन आहे. त्यानंतर कलशाची मिरवणूक होईल आणि ह्या गोष्टीचं निमंत्रण मी आता या ठिकाणी देतोय. त्या ठिकाणीही सहा नंतर महाप्रसाद होणार आहे. या सगळ्या गोष्टीचा आपण लाभ घ्यायचा आहे. हे धर्माचं काम आहे, हे नीतीचं काम आहे, हे न्यायाचं काम आहे. या भूमिकेतून आपण सगळेजण उपस्थित राहाल अशी अपेक्षा करतो आणि महाराजांना मी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी विनंती करतो.
आज प्रथमच लिंगिवरे गावामध्ये आज दत्त जयंतीचं आपण आयोजन केलेलं आहे. तुम्ही सर्वजण आला, आनंद वाटला सगळा. हे कार्य करत असताना खूप काही अडचणी येतात, बरेच लोकांचे दुःख निवारण केलेत मी. त्याचबरोबर जे काही निपुत्रिक स्त्रिया होत्या त्यांनाही आपण बाळा दिलेली आहेत. म्हणजे काम करत असताना भरपूर काही अडचणी येतात आणि हे काम जे भगवंतानं माझ्याकडे दिलेलं आहे, तर अशी सेवा इथून पुढे होत जाईल आणि सर्वांच्या दुःखाचं निवारण केलं जाईल. तुम्ही सर्वजण आलात, दत्त महाराजांच्या वतीनं मी सर्व तुम्ही सर्वांना सुखी समृद्धी आणि ऐश्वर लाभेल अशी आशा करतो आणि सर्वांना दत्त महाराजांचा आशीर्वाद राहावा. असं सर्वांचं प्रेम प्रत्येक दत्त जयंतीला राहावं अशी मी अपेक्षा करतो. दत्त महाराजांचं जर तुम्ही नामस्मरण केलं तर सर्व दुःखातून मुक्त होताल. दत्त महाराजांची उपासना करा, कोणतीही गोष्ट तुम्हाला कमी पडणार नाही. एवढं बोलून मी थांबतो.
दर्शन जागेवरून घ्यायचं आहे. या ठिकाणी दोन सत्कार होत आहेत. या ठिकाणी
तिथं जावा तुम्ही समोर
आदरणीय भुवांचा या ठिकाणी सन्मान होतोय. महाराजांना विनंती करतो की आपण शिवदत्त धामाच्या वतीनं सन्मान करावा. त्यानंतर शिवाजीराव भोसले आणि विशाल भोसले यांना मी विनंती करतो की आपल्या वतीनं आजचं महाप्रसादाचं दान आहे.
मध्ये जावा तिथे. ए साईडला सारखा ह्या साईडला उभा राहा. नितीन भाऊ माग सारखा.
अरे वा वा वा, जीवनराव मस्त.
जेवण पाहिजेच.
यानंतर
भाऊ एक मिनिट समोर. ओके
शिवाजी भोसले आणि विशालराव भोसले यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. आपल्या हातून असंच अन्नदान घडावं, धर्माचं काम अशाच पद्धतीनं आपल्या हातून घडावं आणि भगवंतानं हे सगळ्याच्या हातून घडावं अशी ताकद सगळ्यांना द्यावी.
सर इकडे येत आहे तुम्ही सर या इकडे. साईडला साईडला. हा सर इकडे समोर.
पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सभी संतो की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. त्याचबरोबर भोसले परिवाराच्या वतीनं या ठिकाणी महाराजांचाही या ठिकाणी सन्मान होतोय.
एक मिनिट महाराज.
खरं तर या ठिकाणी
अण्णा त्या साईडला जाऊन उभं राहा.
ज्यांचा सत्कार करावा अशी संख्या खूप आहे, परंतु वेळेअभावी आपण परंतु त्यांच्या कार्याची दखल महाराजांनी घेतलेली आहे, त्यांच्या कार्याची दखल दत्तात्रय भगवंतांनी घेतलेली आहे आणि थेट त्यांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे.
फोटो काढू.
यानंतर पुरुष मंडळी आहेत, त्यांना विनंती आहे की आपण जागेवर उठल्यानंतर थेट मंडपाच्या बाहेर मंडप रिकामा करून द्यायचा आहे, इकडे कोणीही यायचं नाही आणि महिलांनी शिस्तीमध्ये पंगत पकडायची आहे. आणि स्वयंसेवकांना विनंती आहे.